दिदूला हो का मित्रांनो, या दिदूला मोकळं सोडली की हो का असं असतंय. अय दिदू.
इकडे बघ, इकडे इकडे इकडे.
आणि हो का दिदूची मामा कुठं फिरत बसलाय तुम्ही दोघी जण?
आलोय असंच फिरायला, घरात बसून करमत नव्हतं काय नाही.
घरात बसून करमना म्हणून आलाय
काय तर.
का काय तर खावाटा लागला पण आलाय.
दोन्ही समजून घ्यायचं असते. पळू नको. आले ना बाल.
समजून घ्यायचं असते म्हणून वरण अजून. दिदू तू थांबणार आहे का नाही?
मावशी धरते आता. तोक तोक.
तोक तोक.
उठ. अगं हो ना. कुठं आले माझं बाल? कुठं आले का तिथं तो?
हो तर गवतच धरा लागली.
आता मारते ते काका. मारा तिला मार.
पुरीला आणले आणि हो का पुरगी म्हणून कुठं नेत नाही तुम्हाला, ना आणत नाही. हे काय चालू आहे तिथं तुझं? माती खेळायचं चालू आहे म्हण. एक तडाखा देणार आहे, उठ लवकर. काय नाही नाही, कसं आहे बाहेर आणल्यावर आणि बाहेर आम्हाला न्या आम्हाला न्या.
असू द्या, खेळू द्या. आता तिथं रोडवर लेकराला खेळायला भेटत नाही घरात, बाहेर तर खेळू द्या सुखानं.
हा, दारात माती नाही म्हणून लोकांची तर देवाई दारात आणून माती खेळत बसायचं काय?
असू द्या, खेळू द्या, लेकरं खेळतच असते तर.
काय लेकरं खेळत असते ते ही लेकरू असलं आमचं हो का.
गाणं म्हणत म्हणत खेळा, गाणं म्हणा छान छान.
काय गाणं म्हणत खेळा आणि काय. उठा चला उठ, तू बस इथंच माती खेळतो, आम्ही जातो.
चल मला मी जाऊ का मग? मी पप्पा जाऊ? हा चल.
तर बघा इथं स्वच्छता आहे मस्तपैकी. आता म्हणजे पाणी मारून घेतलेलं आहे बघा, गार इतकं वातावरण झालंय का नाही, लय भारी वाटायला लागले बघा आता.
गार वाटायला सगळं सगळं स्वच्छ पाणी मारायला.
आणि असं म्हणजे संध्याकाळच्या टायमाला तर दिवस मावळताना ना एकदम मस्त वाटतंय बाबा.
उठ गं,
त्या साईडला सडा मारा लागलेत बघा मातीवर, म्हणजे जेणेकरून असं धुरळा वगैरे उडू नये म्हणून.
इकडे इकडं
तर किती मस्त वातावरण असं वाटतंय बघा.
सगळं हिरवगार झाडी, किती तर लोक आले छान फिरायला. आणि तिथं बघा,
हो का गेली बघा तिकडे लगेच. हो का जरा तिला दम नाही, इकडून तिकडून तिकडून इकडून पळायचं चालूच असते तिचं. 2 मिनिटं इकडं कुठं न्यायचं घरात तर इतकं वरडायला लावते आणि इतकं काल वाजते का नाही तिचा परमाना बाहेर. ऐ काय चालू आहे तिथं नेमकं आता तर?
देव कर, सुखी ठेव, चांगली बुद्धी दे
कोणाला, मम्मीला का तिला?
दोघीला पण.
कसा आहे वरडा लावायचा का आहे का नाही?
<laughs> धरा तिला, आणा, माती खेळायला लागले.
अरे, इकडे ये.
<laughs> सांभाळा सांभाळा. <laughs>
ती खेळायला लागली म्हण आपली पोरगी. मला सांग उलट. असं द्या तिने खेळायला लागली होय, कळते मला ते. असं द्या तिने खेळायला लागली ती. मला काय कळत नाही.
कसं आहे म्हणताय, माझी पोरगी मला वरडा लावत नाही, काय नाही. बघितलं का काय करते काय नाही?
बस इथं शांत.
<laughs> कळलं का?
उद्या मारणार आता.
मला म्हणताय लय गुणी लेकरू आहे माझं.
असू दे, असू दे.
बघा रुसलं.
बघा रुसली बघा.
रुसाला तर दम नाही. नशीब आहे नशीब, झोपल्या तर बशी. का हो खेळायला दिलं नाही तिला?
चला टाटा करा. आपले व्हिडिओ कसे वाटतात मित्रांनो, नक्की कमेंट करून सांगा.
बाय करा.
जे कोण नवीन आहे त्यांनी सबस्क्राईब करायला विसरू नका.
आमच्या चॅनेलला सबस्क्राईब करा, लाईक पण करा. <laughs>